नमस्कार प्रेक्षक हो, काही प्रवास मनुष्याच्या जीवनात असेही असतात जिथे शांती आणि समाधानाच्या शोधात अनेक वळणं घेतली जातात. नांदेड जिल्ह्यातील नाथनगरचे भास्कर एकनाथराव जाधव यांची कथा त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. भास्करजींचं पूर्वीचं जीवन अध्यात्माच्या शोधात होतं. त्यांनी महादेव, हनुमानजीची पूजा, ज्ञानेश्वरी, हरिपाठ आणि दासबोध यांचा पाठ केला. रामेश्वर, द्वारका, बालाजी अशा पवित्र स्थळांच्या यात्राही केल्या. परंतु तरी देखील त्यांच्या आयुष्यात शांती आणि मोक्षाचा मार्ग सापडत नव्हता. आरोग्याच्या समस्या, विशेषतः अल्सर, व्यसनांचे विळखे आणि झोपेचा अभाव यामुळे त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट झाली होती. या सगळ्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण सर्वत्र निराशाच वाट्याला आली. त्याच दरम्यान एका शेजाऱ्याने त्यांना ज्ञानगंगा पुस्तक वाचण्यास दिलं. पुस्तक वाचल्यानंतर साधना चॅनलवरील सत्संग ऐकून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी त्यांनी नामदीक्षा घेतली आणि त्यांच्या जीवनात अभूतपूर्व बदल घडले. आता त्यांच्या आरोग्याच्या सर्व समस्या दूर झाल्या आहेत. अल्सर, व्यसन आणि आर्थिक चिंतांचा पूर्णतः नाश झाला आहे. आज ते निरोगी, शांत आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर जीवन जगत आहेत. त्यांना फक्त सतलोक गमनाची आशा आहे, ज्यासाठी ते सद्गुरू रामपालजी महाराज यांच्या मार्गावर चालत आहेत. भास्करजींच्या प्रेरणादायी प्रवासाची कथा ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव भास्कर एकनाथराव जाधव.
आपण कुठून आलात?
नांदेड जिल्हा, नाथनगर, नांदेड, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी मलेरिया ऑफिसमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून सर्व्हिसला होतो. गव्हर्मेंट जॉब आहे आरोग्य खात्यामध्ये. आता मी दोन हजार बारापासून निवृत्त झालेलो आहे, सेवानिवृत्त आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत राम गु रामपालजी महाराजची गुरुदीक्षा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजजीची भक्ती करण्याच्या अगोदर मी अनेक प्रकारची भक्ती केली. हनुमानची भक्ती केली, महादेवाची भक्ती, ज्ञानेश्वरीच्या ओव्या पाठ केल्या, त्याच्यानंतर असणार हरिपाठ पाठ केला, त्याच्यानंतर असणारं तुमचं हे दासबोध वाचला, दासबोध दोन तीन वेळेस वाचला रामदास महाराजांचा. हनुमान महाराजांचे ते असे अवतार समजले जात होते, ते ब्रह्मचारी होते. त्यांचा दासबोध मी बऱ्याच वेळेस वाचला की बाबा इथं काहीतरी भेटेल अशा प्रकारचं मी. त्याच्यानंतर रामेश्वर, बालाजी, जगन्नाथपुरी, द्वारका असे धामावस्थेजवळ फिरलेलो आहे.
सर, संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या चरणात येण्याचं एक कारण घडलं. माझ्या शेजारी काही हे राहत होते, एक व्यक्ती राहत होता. त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक माझ्या पुस्तक दिलं आणि ते ज्ञानगंगा पुस्तक मी वाचल्यानंतर त्याच्यामधल्या काही नियम अटी पाहिल्या तर वाटलं की बाबा हे सत्य ज्ञान आहे. म्हणून त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही साधना चॅनल पहा. त्यानंतर साधना चॅनल पाहत राहिलो रामपाल महाराजाचं आणि मग मी ते पूर्ण वाचलं ज्ञानगंगा आणि त्याच्यानंतर या भक्तीला लागलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे अनुयायी आपल्या शेजारी होते, त्यांनी आपल्याला ज्ञानगंगा नामक पुस्तक वाचण्यासाठी दिलं होतं आणि ते पुस्तक आपण वाचलं आणि त्यातून असा आपल्याला बोध झाला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे आणि म्हणून आपण त्यांची ज्ञानदीक्षा घेतली. तर जेव्हा आपण त्यांची सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळले?
त्याच्यानंतर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंधराला ज्यावेळेस नाम घेतलं त्याच्या अगोदर मला अल्सरची बिमारी होती. मी मलेरियामध्ये असताना पुड्या खायचो, गोवा पुड्या, तंबाखू खायचो, तंबाखू नसेल तर पु पुडी खायचो. कंटिन्यू माझं असं व्यसन चालू होतं. आणि त्याच्यानंतर बरेच दिवस काहीच झालं नाही मला त्याच्यापासून. पण जेव्हा मी रिटायर व्हायचे काही दोन तीन वर्ष राहिले होते त्यावेळेस ते मला ते बिमारी सुरू झाली आणि मला पोटामध्ये अल्सर झाला आणि या अल्सरमध्ये असा त्रास व्हायचा, तिखट खाऊ देत नव्हतं. त्याच्यानंतर मी एका डॉक्टरला दाखवलं. आमचे डॉक्टर नांदेडचे डॉक्टर आहेत, पोटाचे विकारतज्ञ, आणि त्यांनी मग तपासून सांगितलं की बाबा तुम्हाला तुमचं हे ऑपरेशन करावं लागेल. तर मग मी त्यांनी एक महिन्याच्या गोळ्या लिहून दिल्या आणि सांगितलं या गोळ्या खाल्ल्यानंतर तुमची बिमारी आपोआप कमी होईल. मग त्याच्यानंतर मी काय केलं, त्या गोळ्या एक महिनाभर खाल्ल्या. एक महिनाभर मला काहीच त्रास झाला नाही. पण जसं गोळ्या संपल्या तसं पुन्हा मला त्रास सुरू झाला. आणि या त्रासामध्ये मी असं रात्री झोपायचो नाही, एखाद्या वेळेस उलटी यायची रात्री, त्याच्यामुळे झोपही मोडू लागली. आणि असं वाटलं की आता आपलं काही खरं नाही, कारण झोपही राहायची नाही, दिवस रात्रभर झोप नाही आणि दिवसभर हे असल्या प्रकारचं त्रास. तर मग काय करावं काय समजत नव्हतं. त्या दरम्यानच्या काळामध्ये ते पुस्तक दिलं होतं, त्या पुस्तकाच्या आधारे मी फोन केला आणि म्हणलं आता हे शेवटचा पर्याय, आता आपलं आयुष्य संपलं. त्याच्यानंतर मी त्यांना फोन केला तर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जालन्याला नामदीक्षा घेता येईल. मग त्यानंतर मी या जा जालन्याला नामदीक्षा घेण्यासाठी आलो. आल्यानंतर नामदीक्षा घेतली आणि परत गेलो. परत माझा त्रास चालूच राहिला. परत दोन चार दिवस सारखा त्रास चालू होता.
मग नंतर दुसऱ्या एका डॉक्टरला दाखवलं तर चित्रावारनी सांग एक महिन्याच्या गोळ्या दिल्या आणि दरम्यानच्या पिरियडमध्ये मी नाम घेतलं असल्यामुळं आणि काय परिणाम झाला, एक महिन्यानंतर मला गोळी घ्यायची गरज पडली नाही. आणि रामपाल महाराजांचा नामाचा जप चालू होता, त्यांनी प्रथम मंत्र दिला होता. प्रथम नाम मंत्र घेतल्यामुळं काय परिणाम झाला आणि माझी प्रकृती एकदम अशी नॉर्मल झाली आणि मला त्रास कसलाच रा राहिला नाही. याच्यामुळं मी रामपाल महाराजाच्या कृपेमुळं आज इथं आहे.
संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपल्याला जो काही शारीरिक आपल्याला अल्सरसारखा आजार होता त्यातनं आपल्याला लाभ भेटला. आज आपण निरोगी असं आयुष्य जगत आहात. ह्या व्यतिरिक्त आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या दयेने आणखीन काही अनुभव किंवा काही लाभ प्राप्त झालेत का?
हां, तर याच्यानंतर मला त्याच्यानंतर बरेचसे लाभ मिळाले. ते सांगायला सांगायला गेलं तर भरपूर लाभ आहेत. माझे बिमारी कोणची राहिली नाही. कुठं जरी मी प्रवासाला जरी गेलो मला लगेचच्या लगेच गाडी भेटत गेली आणि कुठेच कसला त्रास होत नाही. आणि ज्यावेळेस मी एखादा एस टीत जात होतो तर एस टी फुल भरून गेली, त्याच्यानंतर पाचच मिनिटांनी दुसरी एस टी आली आणि मला जागा भेटली. अशा प्रकारचे बरेचसे लाभ छोटे मोठे झालेले आहेत. पण ते आणि त्याच्यानंतर आ ज्यावेळेस मी निवृत्त झालो त्यावेळेस माझी आर्थिक परिस्थिती जेमतेम होती. मला तेरा हजार पेन्शन भेटत होतं बारामध्ये. तर त्याच्यानंतर असं काही झालं की घरामध्ये बरकत सुरू झाली. जसं नाम घेतलं मी पंधरामध्ये नाम घेतलं तर त्याच्यापासून जेव्हा बरकत घरामध्ये सुरू झाली तर आज घरामध्ये सर्व काही सुविधा आहेत आणि मला कोणत्याच गोष्टीची कमी नाही, फक्त भक्ती कमी पडत आहे. सर्व बाकी भौतिक सुविधेला मला कोणत्याच गोष्टीची कमी नाही. मला आज तीस हजार पेन्शन आहे आणि घर भाडे येतं आहे. अशा प्रकारचा बराचसा लाभ आहे. शेती घेतली मी आणि भरपूर फायदा झालेला आहे. मला आर्थिक चिंता नाही, फक्त मला भक्ती अशी पूर्ण व्हावं आणि सतलोकाला जावं हीच माझी इच्छा आहे.
सर, जसं आपण सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळे आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती ही पूर्णपणे सुधारलेली आहे आणि आज आपल्याला फक्त आणि फक्त सतलोक गमनाची आशा आहे आणि त्यासाठी आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती करत आहात, त्यांनी दिलेल्या गुरुमंत्राचा जप करत आहात. तर ह्या आपल्या अनुभवामधून आपण आपल्यासारख्या इतर समाज बांधवांसाठी काय संदेश द्याल?
समाज बांधवाला संदेश देण्याची माझी तर लायकी नाही, परंतु एवढंच सा सांगू इच्छितो की बाबा पृथ्वीवर परमात्मा आलेले आहेत, परमात्मा ओळखू येत नाहीत, पाहण्याची नजर बदलली पाहिजे. आणि तुम्ही ज्यावेळेस हे अभ्यास कराल, जेव्हा ज्ञानगंगा पुस्तक वाचाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की खरोखर आता पृथ्वीवर कलियुगामध्ये रामपालजी महाराजासारखा दुसरा संत नाही. आणि त्यांनी जे ज्ञान दिलेलं आहे ते शंभर टक्के शास्त्र आधारित आहे आणि या शास्त्राच्या आधाराने आपली मुक्ती संभव आहे. अन्यथा आपल्याला चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये पुन्हा चक्कर काढावे लागतील, याचा सर्वांनी विचार करावा एवढी मी विनंती करतो. एवढं झाल्यानंतर लवकरात लवकर जे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही अभ्यास करा आणि रामपाल महाराजाचा नामदीक्षा घ्या. आणि ज्या ठिकाणी नामदीक्षा घेतल्यानंतर तुमचं असणारं सर्व प्रकारच्या शंक्याचं समाधान मिळेल.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांचे जे काही तत्त्वज्ञान आहे ते समजून घ्यायला पाहिजे आणि आज संत रामपालजी महाराजांचे बरेचसे प्रकाशनं आहेत, जसे की ज्ञानगंगा हे पुस्तकसुद्धा समाजाने वाचले पाहिजे. त्यातून त्यांनी ज्ञान ग्रहण करून आपल्या जीवनाचं सार्थक करायला हवं. तर असं कोणाला जर आजच्या घडीला कोणाला असं भासत असेल की त्यांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यायला हवं, तर तो साधक किंवा ती व्यक्ती आजच्या घडीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
तुम्ही टी व्ही चॅनलवर जे सत्संग येतात त्याच्याखाली नंबरची पट्टी येते, त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही असणारं रामपाल महाराजाकडून नामदीक्षा प्राप्त करून घेऊ शकता आणि आपल्या जीवनाचं कल्याण करू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आपल्या टी व्हीच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर फ्लॅश होत आहेत, त्या नंबरपैकी कुठल्याही एखाद्या नंबरवर संपर्क साधला तर आपल्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन साधक नामदीक्षा घेऊ शकेल. तर या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सद्गुरू रामपाल महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी इथे एकही पैसा द्यावा लागत नाही. उलट त्यांच्याकडून भक्तिबोध पुस्तक, चरण चरणामृत, प्रसाद अशा प्रकारचं त्यांच्याकडून फ्रीमध्ये आपल्याला मिळत असतं आणि त्याच्या आधारे आपण भक्ती करायची. भक्तीसाठी कुठलाही पैसा लागत नाही. भक्ती ही अगदी फ्रीमध्ये आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.